थांबा ना, इकडे नाही.
याला फणा नाही पण.
हा? मग दादा, इकडे येणार ना, आम्ही बाहेर निघू का? हा, निघला बघा. शूटिंग काढा व्यवस्थित, हा ताई.
नाही, नाही, नाही.
बाहेर, बाहेर, बाहेर घ्या, बाहेर घ्या, बाहेर घ्या, बाहेर घ्या, बाहेर, बाहेर.
ताईला लई म्हणते ताई. बरडी, बरडी, हा.
बर, आंधळी आहे का?
वरती या. आंधळी.
आंधळी आहे हो ती.
हा?
आंधळी आहे ती.
एक मिनिट थांब जरा, पकडलं ना सांगतो.
आ?
नका आंधळी सांगू तुम्ही आता, आंधळी आंधळी सांगूच नका आम्हाला.
सरकवू नका, सटकवू नका,
बाबा.
हा.
सटकेल.
भाऊ.
हा.
एक काम करा, तुम्हाला एक काठी, लांब काठी घ्या.
तुम्ही एक काम करा, तिला आणली नाही ती.
एक minute sir, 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 साईडला सर, साईडला वा.
दादा, त्या तुम्ही दाबा, दाबा तिला, दाबा. ऐका ना, दाबा ना त्याला, तुम्ही खाली दाबून घ्या.
ओ, सटकत आली, सटकत आले.
नाही मरणार ती, दाबू. हा, दाबा, नाही मरणार ती. तुम्ही तिचा जीव वाचवता, पण ते दाबून ठेवा.
मरणार नाही.
हा.
मरणार नाही, पण ती घास घ्यायला या करते.
हा, दाबून ठेवा. हा हा, दाबून ठेवा. ए, बरणी घे का पाहिजे का?
ए, एक मिनिट, एक मिनिट.
बरणी नाही, एक या पाहिजे पट्टी.
हा?
तिकडे घ्या ना, तिकडे घ्या ना, तिकडे घ्या ना. मला बाहेर यायचंय का?
आयला ते वार करते ना ही.
हा.
चावाल धावते.
घ्या, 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 घ्या.
हिला मध्ये एक पाहिजे.
काय?
दाबणारा कोणतरी पाहिजे मध्ये, तेव्हा हिचं तोंड लागतंय.
नाही, दाबून ठेवा ना तुम्हाला. तुम्ही ते तुमचा ते हत्यार नाही आणला.
नाही मी.
तिला ना, हा, मोठी काठी एक पाहिजे होती सर.
काय आणलीच आहे का?
जरा पकडून हे करून दे काठी.
आंधळी पण ती खूप मस्ती करते.
ती घास तिचा डायरेक्ट. हा, ती मध्ये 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 इथे. नाही नाही, थोडं पुढं.
पिट्ट एकदम धराल तर सर.
हा, बस तिथे फक्त.
सर, नाही हो.
फुल ताकद लावून चाबायला लागल.
हो, चावायला.
कधी पण मोठी काठी आणा.
हा हा हा.
येतं?
ई, सटकेल, सटकेल, सटकेल.
सोडा.
एक मिनिट.
ते या होल पडा ना त्याला.
काय आंधळी आहे का काय?
भाऊ, कॉम्बो आहे का या आंधळीचा?
<laughs>
हा.
नागाचा आणि आंधळीचा कॉम्बो आहे का आंधळी?
आणली मला वाटतं.
समजत नाही का? आंधळी वाटते ती, पिवळी.
कारण यो भाग आहे ना,
हा.
हा.
यो इथं नागासारखा आहे.
याला याला होल मारा ना बाजूचा छोटा श्वास याला.
जाऊ दे, आपण व्हिडिओला आणली बोलू.
हा, साईडला, साईडला.
आंधळी पकडले.
ठीक आहे. हा.
शिरीष पडाला. मी जमीर फनकर, सर्पमित्र. आता आपण याला पकडलाय, घरात होता. याला आता मी जंगलात सोडणार.
ओके.
आहे डेअरिंग आहे.